हॅलो नमस्कार, मी राणी तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि इथं व्हिडिओला सुरुवात करते. तर हे आहे मीशोवरून मी ऑर्डर केलेलं पार्सल. तर ते चार दिवसानंतर येणार होतं, ते आजच आलेलं आहे. तर हे आहे साबणाचा बेस आहे हा. तर याच्यापासून आपल्याला साबण बनवायचे आहे. दुपारी मी ब्लाऊज कट करून ठेवलेला होता, असं दाखवल्याप्रमाणे आपल्याला शिवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कटिंग वगैरे हवे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता मला. तर या पद्धतीने मी इथं अर्धाच ब्लाऊज कंप्लीट केला, अजून पूर्ण बाकीचा आहे, तो मी आज करणार आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी. हा व्हिडिओ कालचा आहे, मंगळ.
ब्लाऊज जो आहे ना हा अर्धाच करून झाला आणि मला इतका थकायला झालं ना, दमायला झालं. तर मी मस्त कॉफी बनवून घेतली साडेचार वाजता, साडेचार वाजले होते. कॉफी वगैरे पिली, नंतर मग तोंड वगैरे स्वच्छ धुवून घेतलं. पसारा भरपूर पडला होता, मग बेडवरती कपडे वगैरे होते, मग त्याच्या घड्या वगैरे केल्या, सगळं नीटनेटकं आवरून घेतलं. घरात झाडू वगैरे मारून घेतला, कचरा काढला, सगळ्या गोष्टी जागच्या जागेवर ठेवल्या. नंतर किचनमध्ये भांडीसुद्धा घासायची होती, कारण काय होतं मग हे मशीनचं काम करत राहिलं ना की मग किचनची कामं तशीच राहतात. मग तिकडे जाऊन ती सगळी कामं, कारण दुपारची भांडी वगैरे तशीच शिल्लक होती, मग ती सगळी घासून घेतली. बघू शकता अर्धाच झालेला आहे आणि या साड्या फॉल बिडिंग करून घेतलेल्या मी. हे सगळं आवरून झालं की मग किचनमध्ये जाऊन तिकडची पण कामं करून घेतली. आणि मग संध्याकाळी इथं जेवणामध्ये बघा मी साधं सिंपलच जेवण असं बनवलेलं होतं. येताना दूध घेऊन आली होती डीमार्ट डीमार्टमधून, इथे छोटं डीमार्ट आहे तिथून घेऊन आलेली. तर सगळ्यात आधी इथं दूध गरम करायला ठेवलं, म्हटलं दूध तापवून घ्यावं, नंतर बाकीचे कामं करावी. आणि आणि आज मी इथं टोमॅटोची चटणी बनवणार होती, नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी होती, पण आमच्या घरी काय जास्त कोणाला आवडली नाही, पण मला तर आवडली. आता माहीत नाही तुम्हाला आवडते का, तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी तर मी तुम्हाला शेअर करेनच त्याची. तर इथं मी टोमॅटो कट करून घेतला आणि कुकरमध्ये डाळ आणि भात लावून घेतला. तर डाळीमध्ये मला टोमॅटो टाकायचा तो टाकून घेतला. आणि आता इथं आपण जी टोमॅटोची चटणी बनवतोय ना त्याच्यासाठी आपल्याला उभे टोमॅटोचे काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे एका टोमॅटोचे दोन तुकडे करायचे आहेत, जास्त काय बारीक वगैरे करत बसायचं नाही आहे. आणि कढईमध्ये आपल्याला कढई किंवा तवा घेऊ शकता, खोलगट असेल तर ते भांडं चालेलच. आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे जे आपण टोमॅटोचे काप करून घेतलेत ना ते सोडायचे आहेत आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे काय होईल टोमॅटो थोडा लवकर मऊ पडेल. आता मी तर लसूण पण ठेचून घेतला आपल्या खलबत्त्यामध्ये. आता कुकरचं तुम्ही म्हणाल हँडल तुटलाय, तर हो मला ते हँडलचं काम करून घ्यायचं आहे, नाहीतर अगोदरचा व्हिडिओ तर तुम्हाला माहितीच आहे माझा कुकरचा कसा झाला होता ते. त्याच्यासाठी कुकरचं ते काम मला करून घ्यायचं आहे आणि मी लवकरच ते करून घेईन. तर कुकर तर झाला, इथं बाजूला बघू शकता. आता मी इथं बघा ते टोमॅटोची चटणी बनवते. इथं इथं कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकले, पण तेल गरम होतं त्याच्यामुळे ते अंगावर उडत होतं, म्हणून मी झाकण ठेवलं आणि एक एक टोमॅटोचा काप जो आहे ना तो त्याच्यात सोडला. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे ते मऊ होईल. तर तोपर्यंत मी इथं ह्या भाजीसाठी आपल्याला कच्चा कांदा लागणार आहे तर ते कापून घेतला आणि कोथिंबीर कापून घेतली, लसूण ठेचून घेतला. आता बघू शकता हा मऊ झालेला आहे टोमॅटो बऱ्यापैकी. अजून थोडासा ठेवला तरीसुद्धा चालेल, एखाद दोन मिनटं ठेवायचा. आणि नंतर आपण जे पावभाजीचं जे स्मॅशर आहे ना त्याच्याने स्मॅश करून घ्यायचं आहे. आता काय ना आपली काचेची शेगडी आहे त्याच्यामुळे मी गॅसवरून खाली ठेवून करून घेणार आहे स्मॅश, आणि नंतर पुन्हा मी कंटिन्यू करणार आहे व्हिडिओ, कारण असं आपण जास्त प्रेस करू शकत नाही जास्त वजन देऊन, तर त्याच्यासाठी खाली उतरवून घ्यायचं आणि ह्या स्मॅशरने आपल्याला ते स्मॅश करून घ्यायचं. आता झाले बऱ्यापैकी स्मॅश.
पण तुम्ही जरा थोडंसं अजून स्मॅश करा, एकदम व्यवस्थित असं एकदम बारीक करून घ्यायचं. थोडंसं जाडं भरडं दिसतंय पण थोडं अजून स्मॅश करायला हवं होतं. मला तर ही चटणी खूप जास्त आवडली खरं सांगायचं झालं तर, पण मिस्टरांना माझ्या काय आवडलीच नाही. ते म्हणायला लागले बरोबर नाही बनवली, नेहमी जशी बनवते तशीच बनवायला हवी होती. पण ठीक आहे, नेहमी नेहमीचं तेच तेच खाऊन पण कंटाळा येतो, त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं करूया म्हणून मी आज ह्या पद्धतीची टोमॅटोची चटणी बनवली होती. मला तर ती खूप जास्त आवडली बरं का, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आता ही बघा स्मॅश करून झाले, आता याच्यामध्ये कच्चा कांदा टाकून घेतलेला आहे. याच्यातच आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे आणि याच्यातच आपल्याला बाकीचे सगळे मसाले टाकायचे आहेत. आता मी थोडासा इथे गरम मसाला पण टाकलेला आहे, थोडासा किचन किंग मसाला होता तो पण टाकला आणि घरचं जे लाल तिखट आहे आपलं घाटी मसाला तो टाकलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मी याच्यामध्ये ना थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं होतं, तुम्ही नाही टाकलं तरीसुद्धा चालतंय. मला आवडलं, म्हणजे आमच्या प्रत्येक भाजीमध्ये कसं शेंगदाण्याचं कूट असतंच असतं, कारण सातारमधलं असं कुठलंच असं घर नसावं की ते शेंगदाण्याचं कूट वापरत नसतील. प्रत्येकजण शेंगदाण्याचं कूट हे वापरतोच आणि बऱ्याचशा भाज्यांमध्ये म्हणजे मोस्टली सर्वच भाज्यांमध्ये म्हटलं तरी चालेल, एखाद दुसरी भाजी सोडली तर, कडधान्य सोडले तर प्रत्येक भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट हे जातच जातं. तर त्याच्यासाठी मी टाकलं होतं. तो तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता, ते काहीच हरकत नाही. आणि मीठ टाकलेलं होतं अगोदर, त्याच्यामुळे थोडंसं आता बेताचं टाका. आणि इथं बघा शेंगदाण्याचं कूट टाकलं मी आणि भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर टाकायची. मस्त आपली भाजी ही तयार होते, चटपटीत लागते आणि खरंच थोडीशी वेगळी लागते. थोडासा थोडेसे तुम्ही अजून ॲडिशनल मसाले पण टाकू शकता, त्याच्यामुळे खरंच नेहमीची जी चटणी बनवतो आणि ही जी चटणी ह्याच्यामध्ये खूप जास्त फरक आहे. मी म्हणेन त्या चटणीपेक्षा मला ही चटणी जास्त आवडली असं माझं तरी आहे. मी शंभर टक्के देईन ह्यांना ह्या चटणीला, खरंच खूप जास्त चविष्ट झाली होती. तुम्ही कधी अशी ट्राय केली नसेल ना तर नक्की या पद्धतीने एकदा तरी ट्राय करा. करायलाही पटकन होते, जास्त वेळ पण लागत नाही. आपल्या भाकरी बाजूला होईपर्यंत आपले टोमॅटो पण मऊ होतात, लगेच बनतात. आता बघू शकता इथं आपलं जेवण तयार आहे. डाळ भात आहे, भाकरी आहेत, पापड आहे आणि चटणी. तर अशा प्रकारे होतं आमचं कालचं मंगळवारचं जेवण. डाळ आणि भात हा रोजच्या जेवणामध्ये असतोच, नाहीतर मग कधी कालवण बनवलं तर मग डाळ नाही बनवत, असं करते. आणि इथे बघा हा जो बेस मी ऑर्डर केला होता त्याचा हा साबण बनवलेला आहे मी. तर मला हा साबण खूप जास्त आवडलेला आहे.